हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेतच असाल. आम्ही पण मस्त आणि मजेतच आहे. तर संध्याकाळ झाली. आज दिवसभरापासून सगळं आवरावरी, पॅकिंग वगैरे चालू होतं. तर आता संध्याकाळ झाली आहे, स्वयंपाक वगैरे झाला, जेवण पण झालं आणि आम्ही निघालो आहे फायनली तुळजापूर आणि अक्कलकोट दर्शन. कारण की कार्यक्रम जागरण गोंधळ आणि वास्तुशांती आहे, तर म्हटलं आपल्या पहिले कुलदेवताला जाऊन यावं. आणि सोलापूरला जावं लागतं, सोलापूरवरून तुळजापूर, तसंच मग सोलापूरवरून अक्कलकोट पण जवळ असतं, तर म्हटलं अक्कलकोटला पण जाऊया. आणि आता आम्ही घरून मेट्रो स्टेशनला आलो आहे आणि इथं हे मेट्रो स्टेशन आहे. पूर्ण ए सी ट्रेन आहे, त्यामुळे खूप छान वाटतं प्रवास करायला.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजचा दिवस तुमचा सुखा समाधानाचा, आरोग्याचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, आजचा दिवस आमचा सुरुवात झालेला आहे. आता वाजलेत पहाटेचे पाच वाजलेत. आमच्या सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाले. इथं आम्ही तुळजापूरमध्ये रूम बुक केलं होतं. आंघोळ वगैरे केली आहे. दादा गेले आता आंघोळीला. आमच्या सगळ्यांच्या आंघोळी झाले. प्रांजलचे पप्पा पण इथं रेडी झाले आणि प्रांजल पण रेडी झाली आहे. तर फायनली आम्ही आलो आहे तुळजापूरला. तर आता जाऊया दर्शनाला. बाकी शिदा वगैरे सगळं आणलेलं आहे. प्रांजल मोबाईल बघत बसली आहे. रूम पाहिजे तेवढं काय हे नाही आहे, पण नसल्यापेक्षा ठीक आहे. याच्यामध्ये ना इथं देवीला शिदा वगैरे आणला आहे. आता खाली गेल्यानंतर आहे ना चोळी पातळ ते घ्यायचं आहे देवीसाठी. तर ते पण तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुळजापूर झाल्यानंतर आम्ही अक्कलकोटला पण जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया आता बाहेर.
आम्ही जी रूम घेतलेली होती ना, तर त्यांचंच हे स्टॉल होतं. तर आम्ही इथंच सगळं काही देवीसाठी चोळी पातळ फूल वगैरे सगळं इथून घेऊन जाणार आहे. तर बघा इथं सगळं काही आहे नाही का, खूप छान आहे. तर म्हटलं देवीसाठी आपण इथून घेऊन जाऊया फुलं वगैरे. पहाटेचे पाच वाजले होते, पण लवकर आता चैत्र दि चैत्र महिना चालू असल्यामुळे ना इथं सगळं काही होतं. म्हणजे नाही का चैत्र महिन्यात सगळीकडेच यात्रा चालू असतात. तर त्या दादांना मी सांगत होते सगळं काही व्यवस्थित द्या, देवीचा शृंगार वगैरे. तर ते पुढं तुम्हाला दाखवतेनच काय काय घेतले, काय काय नाही घेतले, सगळं व्यवस्थित होते. आणि पूर्ण व्हिडिओ बघाच तुम्ही, पुढं समजेलच तुम्हाला. सगळं दिलं ना, बांगड्या वगैरे
थांबा एक मिनिट, ते मला लावायचं राहिले फक्त अजून.
लावायचं आहे ना अजून? व्यवस्थित द्या दादा, काय कमी नको करायला.
तीन नका देऊ हां, चार द्या.
मी बिला
लावायचं नाही बाळा, देवीसाठी चालवलं ते आपण.
मणी मंगळसूत्र जोडवे, नंतर यात एक पूर्ण डोळ्यापासून पायापासून कान नाक सगळं सगळं एक शृंगार असतात पूर्ण देवीचे.
हं हं.
ते खाली बघा.
वेणी वगैरे नाही का ठेवत तुम्ही?
वेणी नसते आपल्या ठेवत करणार दुसऱ्या खाली मावशी बाया वगैरे असतात बघा बसल्या.
पायऱ्या मग.
फायनली आम्ही सगळं देवीचं शृंगार, ओटीचं सामान, चोळी, पातळ, खेंडं बेंड काय काय असतात ते सगळं देवीला व्हायचं असतं. तर ते सगळं काही आम्ही घेतलं होतं आणि अजून तर अंधारच आहे, तर आम्ही चाललो आता दर्शनाला. तर प्रांजलच्या पप्पांना मी सांगत होते व्हिडिओ घ्या, ते म्हणताय की मला हे कॅमेऱ्याची सवय नाही, व्यवस्थित पकडता येत नाही आहे. तर ठीक आहे म्हटलं, जसं काढता येईल तसं काढा. नंतर नंतर तर मी त्यांच्याच हातात देऊन टाकलं, म्हटलं तुम्ही हे घ्या मंदिरापर्यंत, मला शूटिंग करू द्या थोडं. आलो आहे तर सगळ्या काही आठवणी घेऊन जातं माणूस नाही का, परत परत सारखं वर्षातून एकदाच येतो. आणि मग व्हिडिओ पण काढला, फोटो पण काढले खूप सगळे, दादासोबत पण फोटो काढले, प्रांजल दादा आम्ही सगळेजण फोटो काढले. दादांजवळ मी शिदा दिला होता, प्रांजलच्या पप्पांकडे दिला होता शिदा. नंतर प्रांजलचे पप्पा व्हिडिओ काढायला लागले तर मग दादांकडे शिदा दिला. असं आमचं काही चालू होतं. आणि बघा अंधारामध्ये इथं किती छान देवीची जी कमान असते ना, मेन कमान, तर तिथं छान असं लायटिंग वगैरे लावलेली होती. यात्रेचे दिवस होते आणि खूप लांबपर्यंत त्यांनी बारी वगैरे लावलेली होती दर्शनासाठी. तर इथं ह्या खाली ना काय म्हणतात बसलेल्या होत्या बायका नाही का, इथं हे परडे घेऊन बसतात ना, मग यांच्या परडीमध्ये सगळं थोडं थोडं टाकायचं. आणलेलं होतं मी घरून शिदा वगैरे, तर त्या परड्या भरून घेतल्या पहिले देवीच्या. आणि बाकीच्या काही सगळ्याजणी होत्या तिथं नाही का, सगळेच जण म्हणतात आम्हाला द्या आम्हाला द्या, मग थोडं थोडं सगळ्यांनाच दिलं, काहीला पैसे पण दिले. आणि देवाच्या ठिकाणी असं खूप असतं नाही का, एकीला दिलं दुसरीला नाही दिलं तर लगेच ती म्हणते तिला दिलं मला नाही दिलं, मला दिलं तिला नाही दिलं. पण ठीक आहे, असं सगळ्यांना दिलं थोडं थोडं आणि काहींना पैसे पण दिले. तर अशा काही पद्धतीने सगळ्या परड्या वगैरे व्यवस्थित भरून घेतल्या. म्हणजे शिदा म्हणजे काय असतं, डाळ, गूळ, परत बेसन पीठ, गव्हाचं पीठ, तेल असं सगळं आणलं होतं. आणि तेल नव्हतं आणलं मी, तर त्यासाठी त्यांना पैसे दिले होते मी. काय आम्हाला पॅक करायला तेल घेण्यासाठी काही भेटतच नव्हतं. आणि तिथं पण घेतलं असतं तर तिथं पण दुकान बंद होतं तेलाचं. आणि बाकी छोटी बॉटल एक देवीच्या तिथं तेल टाकायला, तिथं तेल टाकण्यासाठी घेतलं होतं, पण शिद्यामध्ये तेल नव्हतं घेतलं, तर मग त्या त्यांना मी त्या आजींना त्यांना पैसे देऊन टाकले. असं पद्धतीने आम्ही इथं परडी वगैरे भरून घेतलं. आणि परडी वगैरे भरून झाल्यानंतर मग आता आहे ना बारीला जायचं होतं. बारी एवढं लांबून ला लावलेली होती ना, आणि गरमीचे दिवस होते त्यामुळे ना त्यांनी लांबूनच एकदम लांबून चक्कर घ्यावं लागलं. त्यानंतर मग छान असं मध्ये दर्शन वगैरे झालं. आणि इथं बघा तुम्हाला बाहेर C C T V camera सगळं काही होतं. आणि तिथं खूप गर्दी, सकाळी सकाळी सहा वाजताच एवढी गर्दी होती, कारण की नऊ दहा वाजता एवढं ऊन लागतं ना, आणि बारीच्या ठिकाणी खूप गरम होतं, त्यामुळे सगळ्यांनी जवळपास गर्दी भरपूर सकाळीच झाली होती उन्हाच्या आधी. आणि आमचं छान असं दर्शन सहा वाजताच झालं होतं. तर एक ब्राह्मण होते तिथं, त्या ब्राह्मणांच्या हस्ते आम्ही पूजा वगैरे केली देवीची आणि त्यांनी माझी पण ओटी भरली देवीची, आम्ही ओटी भरली, त्यांनी माझी ओटी भरली. तर छान असं दर्शन करून फोटो वगैरे काढले. ते ब्राह्मण त्यांच्यासोबत पण आम्ही फोटो वगैरे काढले. त्यांनी नंबर दिला, म्हणले पुढल्या वेळेस यायचं असलं तर फोन करून या, अभिषेक वगैरे करायचा असेल तर सांगा. म्हणलं ठीक आहे चालेल. तर तिथून आम्ही दर्शन वगैरे केले आणि निघालो होतो आता. म्हटलं पटपट आपण परत अक्कलकोटला जाऊया. रूम रूमचं तर आम्ही आम्ही शंभर शंभर रुपये दिले होते एक जणाचे आंघोळ करायचे फक्त. तर चारशे रुपये घेतले होते आमचे चौघांचे. प्रांजलचे पण शंभर रुपये घेतले त्यांनी आंघोळीचे. तर तसे ते म्हटले होते हजार रुपये द्या आणि चोवीस तास रूम ठेवा, पण म्हटलं आम्हाला एवढं नको आहे, आम्हाला फक्त आंघोळी करून रेडी व्हायचं आहे आणि लगेच निघायचं आहे. तर ते बोलले प्रति मा प्रति माणसाला शंभर रुपये आहे आंघोळ करायला. तर मग आम्ही तिथं आंघोळ वगैरे केलं आणि मग दर्शन वगैरे केलं. छान असे दर्शन वगैरे झाले. दा म्हणजे नाही का दोन पाच मिनटं खाली बसावं म्हणून आम्ही तिथं खाली बसलो आणि मस्त वाटत होतं एकदम सकाळी सकाळी देवीचं दर्शन वगैरे छान वाटत होतं. आणि इथं जेवढे ब्राह्मण दिसत आहे ना तुम्हाला काही, तर ते म्हणतात तुम्हाला व्ही आय पी दर्शन वगैरे करायचं का, व्ही आय पी दर्शन वगैरे करायचं का, पण त्यांच्यापासून थोडं सावधान राहायचं, कारण की व्ही आय पी म्हणतात आणि ते आपल्याला थोडं लांबूनच दर्शन क घडून आणतात नाही का, एकदम जवळ जाऊन नाही देत. तर त्यामुळे ना बारीला लागायचं आणि दर्शन करायचं. तर आम्ही इथं दर्शन वगैरे केल्यानंतर आम्ही ना डायरेक्ट सरळ अक्कलकोटला आलो. अक्कलकोटला आल्यानंतर चप्पलचं स्टँड होतं, तिथं आम्ही चप्पल वगैरे काढली आणि गंध वगैरे लावायला एक दादा आला होता, त्यांनी गंध वगैरे लावला आम्हाला. आम्ही आता सरळ निघालो आहे दर्शनाला. तर आता चला जाऊया दर्शनाला. आम्ही नऊ साडेनऊ दहा साडेनऊ वाजताच आम्ही अक्कलकोटला होतो. दहा अर्ध्या तासात आमचं अक्कलकोटला दर्शन वगैरे झालं.
आणि तिथं बारा वाजता आहे ना भंडारा असतो अक्कलकोटला. तर म्हटलं आलो आहे तर देवाचा प्रसाद वगैरे घेऊन जाऊया. अक्कलकोटमध्ये आम्ही जवळपास दोन तास बसलो, छान वाटलं, फोटोज काढलेच आणि तिथं पारायण पण चालू होतं, तर पारायण वगैरे ऐकलं थोडंसं, तिथं बसलो शांत, छान वाटत होतं एकदम. अक्कलकोटला मी आता दुसऱ्या वेळेस गेले. पहिल्या वेळेस मी माझ्या छोट्या भावाचं लग्न झालं होतं तेव्हा त्याला घेऊन जायचं बोलले होते, तर त्याला आणि वहिनीला घेऊन गेले होते. तर आता आम्ही गेलो. आता माझं हे स्वप्न होतं की माझं स्वतःचं घर झाल्यावर मी परत अक्कलकोटला येईल. मग आता माझं फायनली माझं स्वप्न पूर्ण झालं. स्वामींनी सगळं काही शक्य केलं. ह्या सगळ्या गोष्टी स्वामींमुळे शक्य झाल्या. स्वामींचा आमच्या मागं खूप मोठा आशीर्वादाचा हात आहे, त्यामुळे कुठंच काही कमी पडलं नाही. सगळ्या गोष्टी छान पार पडल्या, सगळ्या गोष्टी छान आल्या, घडून आल्या. आणि वास्तुशांतीची पत्रिका टाकली होती बनवायला, ती पण अक्कलकोटला घेऊन यायची होती, पण प्रिंटच नव्हती झाली, त्यामुळे मला ती पत्रिका नाही आणता आली. नाहीतर पहिली पत्रिका मग स्वामींनाच द्यायची होती, तर ते काही शक्य नाही झालं पत्रिकेचं. त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे केलं, छान असं भोजनालयामध्ये आलो आणि छान भोजनालयामध्ये पण आरती वगैरे होते, तर इथं आरती चालू झाली होती. जेवण पण छान होतं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ?